नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता? वेळ झालाच असणार आहे, बराच वेळ झालाय. तर माहिती आहे का, आज खूप दिवसानंतर म्हणजे तरी मी 5-6 महिन्यानंतर पुढं वांग्याची भाजी बनवायला घेतली बरं का. आणि मागे मला कमेंट आल्या होत्या की ताई प्लीज वांग्याची भाजीची रेसिपी टाका म्हणून भरून. तर मग कशात वेळ तर जाऊ द्या, पण मग आम्ही खातच नव्हतो म्हणून मी काय रेसिपी टाकली नव्हती. पण मग आज योगाने योग आलाय आणि आज खूप दिवसानंतर वांगे खावाशी वाटलेत म्हणून भाजी बनवते मस्त चणचणीत झणझणीत. तर या सगळेजण तुम्ही मी भाजी कशी बनवते हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा बरं का. व्हिडिओ लाईक करा, जा चॅनलला सबस्क्राईब करा नवीन जर असाल तर. वांगे धुवून घेतले, 2 पाण्यात धुतले. लाईट लावा ना. खूप दिवस झालं वांग्याची भाजीच खाल्ली नाही आम्ही पण.
दादू पलंगावर
मागे मला कमेंट आल्या होत्या की ताई वांग्याच्या भाजीच्या रेसिपी टाका बा, वांग्याची भाजी टाका, पण मग कसं बनवलीच नव्हती मी. म्हणलं चला आज बनवायला घेतले तर छोटासा व्हिडिओ करून टाकते, जास्त मोठा तर नाही टाकणार. हा मसाला मी याच्यात काय काय घेतलं माहितीये का? कोथिंबीर, लसूण, टमाटर, लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडासा आंबारी मसाला घेतला बस. त्याचा मसाला केला मी, काळा मसाला वगैरे काही केला नाही, कारण का आता बंद केलेला आहे आमच्यावर. तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवायसाठी खाली बसले नाही तर गॅस जवळच मी सगळं करत असते. मसाला भरून घेतला. पावशेर वांगे आणले होते मी, त्याच्यात सगळे बनवते. थोडे व्हिडिओ घाला. मला सगळी तयार करून.
चला, भाजी बनवून झाली. मी पटकन चपात्या करायला घेते आणि तुमच्या दाजीला, पोरांना गरम गरम खायला वाढते. तुम्ही पण या.
लटकवलेली असं पटकन ते वाफ लागते हाताला.
मी आता बघितली का तिकडे बघ मिशनी.
तर मग चला, मस्त स्वयंपाक रेडी, वांग्याची भाजी, चपाती. आता तुमच्या दाजीला ताट वाढते, तुमच्या दाजीला कामावर जायचंय, तर तुमच्या दाजीला जेवण वाढते. आणि वांग्याची भाजी मी कशी बनवली हे कमेंट करून नक्कीच सांगा प्लीज मित्रांनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तर मग चला, आता तुमच्या दाजींना जेवण वाढते आणि तुम्ही पण सगळे जेवायला या. चला, बाय.